परळी वैजनाथ तहसीलदार कार्यालयाने कोणतेही कागदपत्र पुरावे न पाहता बारा तेहून अधिक लोकांना विलंबित जन्म प्रमाणपत्र दिले आहेत हे फार चिंतेची बाब आहे सकाळी तहसीलदार कार्यालयातले अधिकारी भेटले होते आज पोलिसांसोबत भितृत चर्चा झाली पहिली गोष्ट असते की नायब तहसीलदारला कुठलाही अधिकार नसताना त्यांनी हे सगळ्या आदेश काढले आणि आता ते सगळे आदेश जन्म प्रमाणपत्र रद्द करण्यात येत आहे दुसरी गोष्ट जे जन्म प्रमाणपत्र दिलेत त्यात खोट्या साय आहेत फोर्जरी आहे फ्रॉड आहे चिटिंग आहेत नोटरीचं काय ठिकाण नाही आहे ज्या माणसाचा पत्ताच नाही फोटो नाही अर्ज नाही त्यांनाही जन्म प्रमाणपत्र दिलं गेलं आहे आणि म्हणून मी पोलीस अधिकाऱ्यांना के आग्रह केलाय की त्यांनी गुन्हा दाखल करावा आणि हे फ्रॉड करणारे कोण कोण आहे याचा मागे कोण आहे त्या सगळ्यांची चौकशी करावी असं हे प्रकार कधीपासून चालू होता आणि किती जणांवर गुन्हे दाखल करण्याची तुमची मागणी आहे आता आता बाराचे जे यांना प्रमाणपत्र दिले आहेत ते रद्द होणार आता दुसरी गोष्ट ते बेकायदेशी झाले अधिकार नसताना तर त्यासाठी तहसीलदार नायब तहसीलदार यांनी चौकशी झाली हे गोष्ट असं लक्षात आलं की आज नगरपालिकेचे पण सीओ उपस्थित होते दोनशे चौऱ्याण्णव जन्मात विलंबित जन्माचे नोंदी घेण्याचे आदेश आणि त्यांना जन्म प्रमाणपत्र देण्याचे आदेश हे तहसीलदार नायब तहसीलदारने दिले होते आणि त्यात असं लिहिले होते की या सगळ्या चुनावणी तुम्ही उपस्थित होत्या नगरपालिकेने एक पण चुनावणी अटेंड नाही केली म्हणून फ्रॉड भारताच्या घटनेचे खेळ आहे कारण की यात बांगलादेशी असो रोहिंग्या असो विदेशी असो पाकिस्तानी असो अफगाणी असतो कोण असेल कोणालाच माहित नाही ज्याकडे हिंदुस्थानात जन्माचा एक पण कागदपत्र नाही त्याला तुम्ही जन्म प्रमाणपत्र दिलं हे मोठ्या प्रमाणात इथल्या लोकांवर अत्याचार व वा आतंकवादला मी आग्रह केला आहे पोलीस अधिकाऱ्यांना गुन्हा दाखल करावा आता तहसीलदार स्वतः तक्रारदार म्हणून आले आहेत माझी त्याला हरकत आहे कारण की नायब तहसीलदार तहसीलदारनी फोर्जरी केली आहे त्यात सहभागी आहे आणि त्यांना असं वाटतं की ते तक्रारदार झाले म्हणून ते वाचणार असं नसते त्यांनी तक्रार केल्यानंतर पण जर सिद्ध झालं की ते त्यात इन्व्हॉल्व्ह होते आणि हो मी स्वतःही ते लक्ष घालणार आहे बीड जिल्ह्यात चार ठिकाणी मोठ्या प्रमाणात घोड झालेले आहेत बीड येथे एफ आय आर गुन्हा दाखल झालाय आज परळी विश्वास आहे की एक दोन दिवसात गुन्हा दाखल होणार त्याच्यानंतर मी जात आहे देवराई आणि पुढच्या आठवड्यात परत बीड जिल्ह्यात येणार मादरगाव बारा ते चौदा ते नोंदणी झाली आहे माधरगावला पण तशी झालेली आहे बीड मध्ये फ्रॉड फोर्जरी झाली गुन्हा दाखल झाला येथेही फ्रॉड फोर्जरी झाली गुन्हा दाखल होणार एकंदर महाराष्ट्रात दोन लाख तेवीस हजार अर्ज तहसीलदारला जे अधिकार दिले गेले ते नोव्हेंबर दो दोन हजार तेवीस मध्ये त्यानंतर दोन लाख तेवीस हजार अर्ज आले त्यातनं एक लाख तेवीस हजारना महाराष्ट्रात प्रमाणपत्र देण्याचे आदेश दिले आताची स्थिती अशी आहे या की यापैकी सत्त्याण्णव टक्के अर्ज हे बांगलादेश किंवा रोहिंग्या किंवा असं संबंधित मुस्लिमांचे आहेत इथले जे मूळ मुसलमान आहेत महाराष्ट्रात त्यांना काही अडचण नाही त्यांच्या पैकी दोन टक्केचेही अर्ज नाहीये आणि त्यांच्याकडे आहे हे सगळं चाळीस वर्ष तीस वर्ष साठ वर्ष आणि म्हणून एक शंका अशी येते कि विदेशाहून किंवा अपात्र लोक हे सगळं करत आहे